पूर्ण पेरणोली मतदारसंघात किंवा आजरा तालुक्यात पूर्ण एकच नाव असं होतं की केसरकर साहेब ज्या पक्षात जातील त्या पक्षाचं भविष्य उज्ज्वल असेल.
कागिनवाडीचे एकदम नव्वद टक्के मत आमचं साहेबांना कायमचं असतं, कारखान्याला असो कुठेही असो.
साहेब ज्या पक्षात जातील त्या पक्षात त्यांना निवडून आणायची तयारी सर्वसामान्यांनी ठेवलेली आहे.
केसरकर साहेब वगैरे मंडळी ही ह्या भागातून कायमस्वरूपी कारखान्यावर काम करत असतात.
गोरगरीब कष्टकऱ्याला, ऊस ऊस उत्पादकाला आणि शेतकऱ्याला ज्या काही गोष्टी लागतील त्या त्या बांधावर उभारून साहेबांनी मदत केलेली आहे.
केसरकर साहेब असतील तिथं लोक उभारलेले असतात पाठीशी त्यांच्या.
आमच्या मलिग्री जनता साहेबांसाठी प्रत्येक निवडणुकीला उभी असते.
माझं दिल जे आहे मरेपर्यंत त्याच्यावर तिथं आहे, असं जजमेंट आहे.
कृषी पंढरीच्या वेळेसाठी वेळेमध्ये तुम्हाला म्हणतो केसरकर साहेबांचं योगदान ह्या गावासाठी चांगल्या पद्धतीनं आहे.
भाविश्री डेअरी पहिली होती आमची, आम्ही जरा रजिस्टर करून घेतली ती, ते आता विरोध पडला आणि ती गेली.
हं.
आणि त्यावेळा तिथे एक शे बाळको शेतकरी म्हणून आता आहे ते लंगडं काठी घेऊन येते, ते म्हणाले आम्ही एक स दहा जण होत आहोत, दहा जणांचे जर सभासद करून घेतलं तर पेन घालून टाकून मी घरला जाणार म्हणालं. त्याच्या ईर्ष्येवर त्यांचा दाखला बी मिळाला नाही आम्हाला, हे गेला. जय किसान काढायला साहेब आणि मी विखे साहेबाकडे गेला, त्यांना सांगितलं स्पेशल केस करायला पाहिजे, मग त्याने बी ते आणलं, स्पेशल केस करून आमची डेअरी काढली जन केस. नंतर पसोता काढायची ठरली. मग आता आमचा लीडरचा म्हणजे एकच इसनू केसरकरच. मग त्याच्याकडे गेल्यानंतर पसोता काढायला इसनू केसर स्वतः साहेबावर फिरून kolhapur ला आम्ही गेला सगळे, आणि तिथं मग आम्ही स्वतः रजिस्ट्री केली. पाणी योजनेच्या वेळा तसंच कारखान्यातनं त्यांनी बारा हजार रुपये बारा लाख रुपये दिले समजलं, आणि आम्ही संस्था काढली पाणी संस्था.
हं. हां, का साहेब कसं चांगलं आहेत किंवा चांगले उमेदवार कसे आहेत?
साहेबांनी मला या सुळ्या गावाला दान दिलंय, कसलं पहिली डेअरी काढून दिली, दुसरी पतसंस्था काढून दिली आणि तिसरी नळ योजना करून दिली, साहेबांनी दिली या
हं.
केसरकर साहेबांनी.
हं, हं, हं.
त्यांचं काम ते लई भारी आहे.
काय आता निवडणुका सुरू झाल्यात हं.
हां
आणि पेरणोलीमध्ये असं म्हणतात की पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसचं ताकद जास्त आहे, तर कसं चित्र आहे खाली?
हां चित्र हे किती जरी आता दाखवत असतील तर त्याचा ह्यावेळी तरी काय फायदा होणार नाही, कारण सर्वसामान्यांच्या मनात जे आहे की लोकनेता कसा असतो हा लोकांनी पंचेचाळीस वर्ष बघितलेला आहे.
हं. हं.
कारखान्याच्या माध्यमातून स- केसरकर साहेबांनी जे काय काम केलेलं आहे, गेली पस्तीस वर्ष संचालक म्हणून काम केलेलं आहे. गोरगरीब कष्टकऱ्याला, ऊस ऊस उत्पादकाला आणि शेतकऱ्याला ज्या काही गोष्टी लागतील त्या त्या बांधावर उभारून साहेबांनी मदत केलेली आहे. कोणताही माणूस गेला सर्वसामान्यातला माणूस तरी साहेबांनी त्याला कधी रिटर्न म्हणजे परत असं पाठवलेलं नाही. त्यामुळे सर्वसामान्यांचा ह्यावेळचा एकच निश्चय आहे, साहेब ज्या पक्षात जातील त्या पक्षात त्यांना निवडून आणायची तयारी सर्वसामान्यांनी ठेवलेली आहे. आणि ह्या पूर्ण पेरणोली मतदारसंघात किंवा आजरा तालुक्यात पूर्ण एकच नाव असं होतं की केसरकर साहेब ज्या पक्षात जातील त्या पक्षाचं भविष्य उज्ज्वल असेल आणि त्या त्या तिथली तेथील जी जनता असेल ती सुखी आणि समृद्धी होईल. ही पाच वर्षाची पुढची लोकांनी बांधलेली आपली मतं आहेत आणि त्यामुळे ह्यावेळी कोणताही न निश्चय करता, कुठेही न दुसरीकडे हे करता लोकांनी मनात आपल्या ठरवलेलं आहे की यावेळी धनुष्यबाणाला मतदान करायचं आणि केसरकर साहेबांना मत मतदान करून मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. त्याचबरोबर आम्हाला पंचायत समितीसाठी वाटिंगे पंचायतीमध्ये सर्वसामान्यांच्या कुटुंबातला एक उमेदवार म्हणून दिलेला आहे पक्षाने विचार करून. आणि सर्वसामान्यातला माणूस विचार कर ज्या प ज्या कर कार्यकर्त्याचा विचार करतो तो पक्ष, त्या पक्षाला हा विजय निश्चित असतो. आज सतीश फडकेसारखा सर्वसामान्यांच्या घरातला माणूस आहे आणि शेतकऱ्याचा मुलगा एक आज आप त्याला पंचायत समितीची हे दिलेली आहे. आज त्यांनी गेल्या दोन अडीच वर्ष डेप्युटी सरपंच म्हणून सुळ्यामध्ये काम केलेलं आहे. त्यांच्या गावामध्ये जे काय काम केलेलं आहे त्या कामाच्या जोरावर त्याची पोचपावती म्हणून आज त्याला पंचायत समितीची जबाबदारी दिली आहे. आणि तो सुद्धा लोकांनी हे केलेलं आहे की सर्वसामान्यांच्या नेत्यालाच इथून पुढे मतदान होईल आणि सर्व ना सामान्यांची जो जो कोणी ऐकेल, काही गोष्टी असतील, अडीअडचणी असतील, त्या ज्या गोष्टी ऐकेल त्यालाच ह्यावेळी सर्वसा आजरा तालुक्यातल्या लोकांनी ठरवलेलं आहे की सर्वसामान्य जनता ही धनुष्यबाणाच्या पाठीकडे राहील आणि धनुष्यबाणाला भविष्यात खूप मोठं मताधिक्य देऊन इथून विजयी करतील हा निश्चय सर्वांनी बांधलेला आहे.
त्यांच्या पाठीशी राहण्यामागचं इतकं मोठं कारण का?
केसरकर साहेबांचा जो काय इथे आता म्हणजे पुढील पुढील पंचवीस ते पन्नास वर्षाचा विचार करून विकास कामं घेतात ते. कुठल्याही तालुक्यामधला आता विखे चव्हाणपासून त्यांनी काम केलेलं आहे, तर त्यांनी त्या विखे चव्हाणच्या वेळी जी काही कामं केलेली आहेत ते अजूनसुद्धा लोकांच्या मनात आहेत. आ त्यावेळी विखे चव्हाण ज्या साहेब ज्यावेळी आमदार होते त्यावेळी आमचा जन्मसुद्धा नव्हता, पण ती कामं आजही दिसत आहेत ती लोकांना. कुठल्याही रस्त्यानं जात असतील तर हे विखे साहेबांचं काम. कुठल्याही गावात गेलं तर पाणी प पाणी जी पाण्याची जी स्कीम चालू केली, दारात मा नळ बसवले, ती विखे चव्हाण साहेबांची होती, पण त्याच्या पाठीकडे ती पूर्ण करण्यासाठी आज एक सर्वसामान्यांच्या घरातला त्यावेळी कार्य कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे केसरकर साहेबांनी आणि तो पन्नास वर्षाचा अनुभव आज केसरकर साहेबांच्या पाठीकडे आहे आणि तोच त्यांना आज ह्या पदापर्यंत घेऊन जाय जात आहे. त्यासाठी म्हणून त्यांचं हे काम कौतुकास्पद आहे.
आपण एक तरुण आहात, तर तरुणांची फौज
हां, आज जरी केसरकर साहेबांचं वय असेल, वाटत असेल वयस्कर आहेत, लोक म्हणत असतील अजून किती वेळ हे करायची, पण योग्य तरुणा तरुणांना माहीत आहे की योग्य उमेदवार कोण आहे आपला. आणि उमेदवार विचाराने गरीब न हे नाही आहे, वय वय झालं नाही, तो विचारानं खूप तरुण आहे. आजच्या तरुण पिढीला केसरकर साहेबांसारखाच विचारधीन नेता पाहिजेत, लोकनेता पाहिजेत. त्यामुळं तरुणांची इच्छा हीच आहे की केसरकर साहेबांनाच त्यांनी ह्यावेळी निश्चय केलेला आहे जिल्हा परिषदेवर पेरणोली मतदारसंघातून मताधिक्याने पाठवायचं आहे.
केसरकर साहेब आमचे किन्याचे.
हं.
आज पंचेचाळीस वर्षे आम्ही त्यांच्याशी एक ठाम मत म्हणजे कागिनवाडीचे एकदम नव्वद टक्के मत आमचं साहेबांना कायमचं असतं. कारखान्याला असो, कुठेही असो, अडअडचणीला ते आम्हाला धावत येतात. आम्ही गावामध्ये काही स्कीमा बी विखे साहेब होते त्यावेळेला त्यांनी केलेले आहेत आणि आजपर्यंत त्यांनी करतच आहेत. आणि आता काय ते एकदमच आता जिल्हा परिषदेला उभा आहेत, त्यांना आता आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहे आणि बहुमतानं आम्ही निवडून येण्याचा मार्गदर्शन करू शकतो आहे.
हं, हं.
बदल की
मग अ, संपूर्ण मतदारसंघामध्ये जर विचार केला आपण तर कसं चित्र आहे?
हां, आमच्या मतदारसंघामध्ये आत्ता अजून काय बाहेर आम्ही फिरलो नाही, फक्त आजच सुरुवात आहे. तर आमच्या गावापुरता नव्वद टक्के आम्ही आश्वासन देऊ शकतो. मरिगल्यात बी तसंच, मरिगल्यापैकीच कागिनवाडी आमची आहे. मरिगल्यात बी आम्ही परवा आम्ही साहेबांचं हे अर्ज भरायला गेलो त्यावेळेला बी मरिगलेकर आम्ही सगळे काय होतो. आणि तिथला आणि इथलं म्हटलं का नाही तर कमीत कमीत शंभर टक्के मतदान होण्याचे संभव आम्हाला खात्री दिसते आतापर्यंत.
काय एव- एवढं का वाटतंय तुम्हाला?
हां, एवढं म्हणजे आमच्यावरती एक जीवच पडलेला आहे, जिव्हाळाच आहे आमच्यावरती त्यांचा, आमचा त्यांच्यावरती. आमची कुठली अडअडचण असेल, काय असेल, त्यांच्या घरापर्यंत जरी गेलो तरी आम्हाला ते सगळे घरातले लहानापासून मोठ्यापर्यंत आजपर्यंत त्यांच्याशी आमचे संबंध चांगले आहेत, म्हणून आम्ही आश्वासन देऊ शकतो आहे त्यांना.
हं. हं, हं, हं. तुमचा काय असं वैयक्तिक काय अनुभव आहे काय?
वैयक्तिक काय आपल्याला अनुभव, आता शेती करतो आहे आम्ही, मुंबईला होतो, मुंबई झाल्यानंतर शेती.
हं, हं.
आणि त्यांनी साहेबांनी विखे साहेबांच्या ह्याच्यात त्याच्यात बरीच कामं त्यांनी केली आमची गावची, रस्त्याची म्हणा, नळ योजना, पाणी योजना, टाकी विखे साहेबांच्या कारकिर्दीत त्यांच्यावर त्याच्यापासून आमचं एकदमच प्रेम बसलेलं आहे त्यांच्यावरती.
ग्रामीण भाग म्हटलं की कारखान्याचं राजकारण लय मोठं असतं.
हां,
हं. मग तसं या निवडणुकीमध्ये कारखान्याच्या राजकारणाचा काय परिणाम होईल का?
कारखाना गेल्या म्हणजे किमान एक पंचवीस वर्षापासून केसरकर साहेब वगैरे मंडळी ही ह्या भागातून कायमस्वरूपी कारखान्यावर काम करत असतात आणि सु कारखाना उभारणीपासून ते आतापर्यंत ह्या प्रवाहातच आहेत.
हं. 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 हं, हं, हं.
त्याचा परिणाम हा नक्कीच म्हणजे लोक मताच्या माध्यमातून दाखवणारच, कारण केसरकर साहेबांच्या ह्या भागामध्ये बऱ्यापैकी म्हणजे जी पूर्वीपासूनची जी मंडळी त्यांची मताधिक मतदार आहेत ते मतदान शंभर टक्के केसरकर साहेबांनाच म्हणजे करणार आणि त्यांच्या बाजूनं जी मंडळी आहेत मग ते केसरकर साहेब भलं शिवसेनेमध्ये जरी गेले असले तरी त्यांनी जिथं जाणार त्या पक्षाला त्यांनी त्या पद्धतीनं मताधिक्य जादाचे त्यांना घेऊन मतदान चांगल्या पद्धतीनं होईल आणि जे आम्ही करणारच ह्या भागातून त्या पद्धतीने त्यांचा उठाव दिसतोय.
असं का?
असं का म्हणजे त्यांचं घरापर्यंत तुम्हाला सांगतो त्यांची जी कामाची पोहोच आहे ती, कारण एखाद्या गावामध्ये एखादं साधं मयत जरी झालं तर त्यांच्या घरात दुस कमीत कमी दुःखालासुद्धा जाऊन त्यांची पोचण्याची एक तयारी असते आणि तसं कुठल्या पुढाऱ्याचं दिसत नाही की तालुक्यामध्ये बरेचसे पुढारी आहेत, पण हे अशी व्यक्ती आहे की ते घरापर्यंत त्यांच्या म्हणजे सुखादुःखाच्या गोष्टीपर्यंत पोचणारे आणि कारखान्याच्या माध्यमातून काही सुरुवातीच्या कालामध्ये ते ऊस तोडण्याच्या म्हणजे टप्प्यामध्ये शेतीची जेव्हा ऊस तोडायला चालू असायचे त्यावेळेला शेतीमध्ये ते जाऊन हे हे ऊस तुटले पाहिजेत अशा पद्धतीनं लोकांना कारखान्यातल्या टोळींना स्वतः मार्गदर्शन करून त्या माणसांना पाठवून द्यायचे आणि त्या पद्धतीने तिथं ऊस तुटलेले आहेत लोकांचे आणि ते असताना पदावर त्या ऊस वगैरे चांगल्या पद्धतीने ह्या भागातले जायचे आणि आत्ता थोडंसं परिणाम त्याचा जरी दिसत असला पण केसरकर साहेब असतील तिथं लोक उभारलेले असतात पाठीशी त्यांच्या. ज्यावेळी कृषी पंढरी योजना ह्या गावामध्ये जेव्हा सुरू झाली, कृषी पंढरीच्या वेळेसाठी वेळेमध्ये तुम्हाला सांगतो केसरकर साहेबांचं योगदान ह्या गावासाठी चांगल्या पद्धतीनं आहे आणि त्याचबरोबर इथं गावाला पाणी महिलांना इथल्या की काकत आणि डोकीवर कळशी आणि घागर घेऊन मधल्या आपल्या गावातल्या मध्य भागातल्या विहिरीवर जायला लागायचं. तिथे एक झरा असायचा विहिरीमध्ये, तिथं बेलट्यानं पाणी भरून ह्या गावातल्या महिला चार महिने ते तीन तीन ते चार महिन्याचा पिरियड महिला त्या बेलट्यानं पाणी भरून ह्या गावामध्ये पाणी घरी आणायच्या आणि ते त्यांनी बघितल्याच्या नंतर व्ही के चव्हाण वगैरे साहेबांनी आणि केसरकर साहेबांनी ह्या गावाला नळ पाणी आपल्या तळ्यातून नळ पाण्याची योजना म्हणजे राबवली आणि त्याच्यामध्ये ह्या दोन्ही कामांच्यामध्ये कृषी पंढरी आणि नळ पाणी योजना ह्या कामामध्ये केसरकर साहेबांचा प्रत्येक म्हणजे कामामध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता आणि त्यांनी ते आपल्या ह्या गावातल्या जनतेमध्ये त्या पद्धतीनं काम करून घेतलेलं आहे. हा मुद्दा महत्त्वाचा होता त्यावेळी आणि त्याच्यामुळे आत्ता त्यांच्याशी सगळी लोक बऱ्यापैकी पाठीशी महिला वगैरे राहणार.
साहेबांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर मलिग्रे गावात छोट्यापासून मोठ्यापर्यंत साहेबांना ओळखतात आणि साहेब म्हणजे आमच्या गावात अशी व्यक्ती आहे की रस्त्यातून चालले तरी त्यांना लहान असू देत किंवा मोठे असू देत सगळे ओळखतात. कारण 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 त्यांनी पन्नास वर्ष आमच्या गावामध्ये कार्य केलं आहे. रस्त्यापासून असू देत, किंवा त्यांच्या वैयक्तिक कामाबद्दल असू देत, सगळ्या गोष्टीमध्ये साहेबांनी गावामध्ये मदत केलेली आहे. कुठलाही दुःखाचा असू देत, सुखाचा असू देत, सगळ्या ठिकाणी ते उभे राहिले आहेत मलगिरी गावामध्ये. त्यामुळं आमच्या मलगिरी जनता साहेबांसाठी प्रत्येक निवडणुकीला उभी असते. त्यामुळे याही निवडणुकीला साहेबांना मलिगिरीकर शंभर टक्के मतदान करणार.
काय आता तरुण पिढी असं म्हणतात की तरुण पिढी साहेबांच्या पाठीशी नाही, असं खास करून म्हणतात की ज्यांचे जे कार्यकर्ते आहेत, ते जुने कार्यकर्ते आहेत, तेच त्यांच्या पाठीशी होतात. ते कसं चित्र आहे?
नाही, <clears throat> तरुण पिढी नाही असं म्हणता येत नाही, कारण का त्यांच्या घरातले व्यक्ती आहे, त्यांचे वडील असू देत, त्यांचे आजोबा असू देत, ते साहेबांना ओळखतात आणि त्यांच्या त्यांना त्यांच्या घरी जे साहेबांनी काम केलं आहे हे तरुण पिढीला माहिती नाही.
हं.
आणि त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या आजोबांनी खरोखर त्या मुलांना पटवून सांगितलेलं आहे की बाबा ह्या व्यक्तीनं आमच्या घरासाठी काय केले किंवा आपल्या गावासाठी काय केलं आहे, हे तरुण पिढीला लोकांनी म्हणजे जुन्या लोकांनी समजावून सांगितले. तेव्हा लोकांना, मुलांना पण समजायला लागले की बाबा साहेबांनी काहीतरी केलेलं आहे काम. त्यामुळे खरोखर मुलं पण आज साहेबांना मदत करायला तयार आहेत आणि ते शंभर टक्के करणार.
आणि शिवसेने पक्षाचं कसं चित्र असेल मतदारसंघात?
नाही, शिवसेना कसं आहे, शिवसेना पक्ष म्हणजे काय इथे म्हणजे साहेब कुठल्याही पक्षात जाऊ देत, ते शिवसेना असू देत, राष्ट्रवादी असू देत, कुठल्या असू देत, साहेबांचं काम बघून साहेबांच्या चिन्हाकडे बघत नाही आम आमचं मलिगिरे गाव. साहेब जिकडे असतील त्या चिन्हाला शंभर टक्के आमचं गाव मतदान करतं. शिवसेना किंवा चिन्ह म्हणून कधीच साहेबांच्या बाबतीत बघितलेलं नाही.
गुलाल कुणाचा?
बोलला आमचा आहे की शिवसेनेचा.
शिवसेनेचा.
हाय,
का असं का एवढ्या ठामपणे का सांगतो?
असं काम आहे, ठीक गडी आहे, मी चांगल्या ठिकाणचा आहे. माझं कुठलं काम त्याने अडवलं नाही.
हम्म,
जी पेट्रोल अकरा वर्षे काढली, मागणं म्हणा बंद केलं त्याने तिथनं.
हम्म,
मग सदोष चंद्रकरच्या किन्याला फोन लावला साहेबांनी आणि मोराजी नंबर एकला म्हणा ठेवला लालबागला.
हम्म,
एवढी साहेब आहे, धडपड आहे मुंबईपर्यंत.
हम्म,
असा कार्यकर्ता कुठला नाही.
हम्म, हम्म.
लई माझा माणूस भारी आहे आणि माझ्यावर जेवढं प्रेम आहे तर एवढं ह्या गावावर नाही.
बर.
राजाभाऊ मानाचा माणूस आहे त्याचा.
हम्म,
मी सांगेल ते गोष्ट करतोय. ही मल्लिक मुंबई गाडीसाठी खटपट केली त्यांनी.
हम्म.
आत्ताची पोरं जात्यात खोल्या घेऊन गप्पा त्या गाडी चौकशी नाही हो. त्या गाडीपर्यंत सगळा प्रयत्न केला आहे साहेबांनी. मल्लिक मुंबई मग त्यांनी काय करू, माझं दिल जे आहे मरापर्यंत त्याच्यावर तिथं आहे, असं जजमेंट आहे
अच्छा. हम्म, हम्म. आणि गावातलं आणि सगळ्या मतदारसंघाचं कसं चित्र आहे?
त्यांचं. आम्हाला काय माहितीच नाही बाबा, आम्ही काय कशाला बोलावं, आमचा त्यांचा मतदानच नाही. आता बादवणी परवा येऊन गेलं राजा भाऊ काय काय हाय म्हटलं दोन जबान, हे बादवण चिट्टी मॅड आहे, तुझी चिमणी उडाली बोर पपट जागेवर थांबला, असं नाही लेखा.
हम्म, हम्म,
ते जजमेंट वेगळे आहे बघ,
हम्म.
कसं आहे ते बघ. हे मी घेतलंय ह्याच्यात आपल्या कोळी कोळिंद्र भागात ना असा फिरत गेलो, ह्याच्यात घेतलाय मी. कुठलं गाव आहे काय म्हणा, गाप नाही ना गाव, किन्न नाव किन्न लावून गेलो मोर नेसरीत सांगितलं की सगळं.
साहेबांनी तुला काय काय मदत केली सांग गावामध्ये.
माझं कुठलंच काम थांबित नाही, कसले बी असून देत, पोलीस चौकी असू दे, कुठलं रेकॉर्ड असून दे, पण माझं खातं नील आहे आणि डोकं चांगलं आहे म्हणून टिकलं गेलो मी.
अच्छा.
साहेब तुला मदत करतात.
हाय, कसलं बी काम असून देत, पोरीच्या लग्नाचं असून दे, कुठलं असून, राजाभाऊ काय काय करणार, कसं करूया सगळं. होय, सगळ्या सगळ्या भागात. तेव्हा एकदा जजमेंट आणि झटका लाचा बघूया तरी म्हातारपणी, म्हणून ते हलवून टाकणार.
पेरणोली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कोण न्याय देऊ शकेल, कोणता उमेदवार चांगला न्याय देऊ शकेल असं तुम्हाला वाटतं?
केसरकर साहेब देऊ शकतील.
हं.
हे जुने जाणते आहेत, त्यांना अनुभव आहे, बऱ्याचशा म्हणजे ह्याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, हे देऊ शकतील
हां हां. हं, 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 हं. बर.
अशी माझी खात्री आहे.
हां हां हां. एवढी खात्री का वाटते तुम्हाला त्यांची?
काम तसं काम आहे त्यांचं, लोकांचे संपर्क आहे, तळागाळातल्या लोकांच्या बरोबर त्यांचे संबंध आहेत,
हं, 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 हं,
त्यामुळे.
हं, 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 हं. दुसरीकडे जर उमेदवारांचा विचार केला तर ते तरुण उमेदवार आहेत त्यांच्या तर त्यांच्या
आता तरुण आणि काही नौके पण आहेत.
हं, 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 हं,
हे काय पहिल्यापासून केसरकर साहेब आहेतच ते, गेली बरीच वर्ष म्हणजे राजकारणाच्या ह्याच्यामध्ये आहे, जिल्हा परिषद तालुका पंचायत म्हणा, हे सगळे कारखान्याच्या माध्यमातून किंवा या सगळ्या ह्याच्यामध्ये आहेत ते, त्याच्यामुळे त्यांची आम्हाला खात्री वाटते.
हं, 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 हं. आणि शिवसेना पक्षाचं कसं चित्र दिसेल या निवडणुकीत?
शिवसेना पक्षाचं आता सध्या कसं आहे, त्या त्या शिवसेनेच्या ह्याला चांगलं म्हणजे हे आहे आता सध्या,
हं, हं,
कारण शिंदे शिंदे साहेबांची शिवसेना आहे, त्याच्यामुळे ते चांगलं मतदान आहे. आंबेडकर साहेब आहेत त्यांच्या
हं, हं, हं.
साथीला.